मराठवाडा, विदर्भासह पश्चिम महाराष्ट्रावर आभाळ फाटलंय. अतिवृष्टीमुळे शेती, शेतकरी आणि त्यांचा संसार उद्ध्वस्त झालाय. सर्वच राजकीय पक्षांच्या नेत्यांनी शेतकऱ्यांच्या बांधावर धाव घेतली. त्यातच आता मनसे प्रमुख राज ठाकरेंनी मुख्यमंत्री devendra fadnavisांना शेतकऱ्यांप्रती भावनिक आवाहन केलंय. raj thackeray यांनी या पत्रात नेमक्या काय मागण्या केल्या आहेत ते पाहूयात. नमस्कार, मी राजेश सावंत आणि तुम्ही पाहताय Prahaar Newsline. मराठवाडा, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्रात पावसाने कहर केलाय. शेती उद्ध्वस्त झाले, जमीनच खरडून गेले, संसार उघड्यावर आले, तुटती जनावरं वाहून गेली, काहींनी प्राण सोडला. शेतकऱ्यांच्या जीवनमरणाचा प्रश्न निर्माण झालाय. सरकारनं शेतकऱ्यांच्या बांधावर धाव घेतली आणि सरसकट मदतीची घोषणा केली. अशात आता मनसे प्रमुख raj thackeray यांनी मुख्यमंत्री devendra fadnavis यांना पत्र लिहिलंय. यात सरसकट ओला दुष्काळ जाहीर करा अशी मागणी केली. raj thackeray शेतकऱ्यांच्या बांधावर गेले नसले तरी त्यांनी पदाधिकाऱ्यांकडून माहिती घेतली. त्यानंतर त्यांनी मुख्यमंत्री devendra fadnavisांकडे शेतकऱ्यांसाठी पत्राद्वारे काही मागण्या केल्या आहेत. कोणताही निकष न लावता सरसकट मदत करा आणि ओला दुष्काळ जाहीर करा या महत्त्वाच्या मागण्या आहेत. सरकारनं तात्काळ पावलं उचलावीत असं आवाहनही त्यांनी केलंय. सध्या घोषित केलेले सात आठ हजार प्रति एकर मदत अपुरी आहे. शेतकऱ्यांना एकरी किमान तीस हजार रुपये देण्याची त्यांनी मागणी केली आहे. शेतकऱ्याला उभं राहायला एक वर्ष लागेल. राज्याची अर्थव्यवस्था नाजूक असली तरी हात आखडता घेऊ नका. केंद्राकडून मदतीचं पॅकेज घ्या. केंद्राने बिहारला पॅकेज दिलं, महाराष्ट्राला का नाही देणार, असंही त्यांनी पत्रात म्हटलंय. इतकंच नव्हे तर पक्षांतर्गत कलहासाठी दिल्लीत धाव घेताना आता राज्यासाठी, शेतकऱ्यांसाठी दिल्लीत धाव घ्या असं आवाहनही राज ठाकरेंनी केलंय. महापुरामुळे अनेकांच्या घरात पाणी शिरलं, संसारोपयोगी वस्तू भिजल्या, मुलांच्या वह्या पुस्तकं भिजली, त्यांना वह्या पुस्तकं द्या, मुलांचं शिक्षण थांबवू नका आणि त्यांच्या शिक्षणावर परिणाम होऊ देऊ नका, असंही राज ठाकरेंनी पत्रात म्हटलंय. त्याचबरोबर रोगराई पसरू नये यासाठी आरोग्य विभागाला सतर्क ठेवा आणि औषधांचा तुटवडा भासू देऊ नका असा सल्लाही दिलाय. raj thackeray एवढ्यावरच थांबले नाहीत. त्यांनी शेतकऱ्यांच्या हप्त्यासाठी शेतकऱ्यांना तगादा लावणाऱ्या बँकांना समज देण्याचाही सल्ला दिलाय. अन्यथा मनसे आपल्या पद्धतीने समज देईल असा सूचक इशाराही त्यांनी दिलाय. सरकारने बांधावर जावं आणि शेतकऱ्यांचे अश्रू पुसावेत, मात्र असं करताना जाहिरातबाजी करू नये. मदत करणं ही महाराष्ट्राची संस्कृती आहे, जाहिरातबाजी नाही, अशी खोचक टीका करताना उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे त्यांनी कान टोचले. महाराष्ट्रात अतिवृष्टीनं धुमाकूळ घातलाय. कुठलाही भाग शिल्लक ठेवलेला नाही. जमीन वाहून गेली, शेतीचं नुकसान झालंय, ग्रामीण अर्थव्यवस्था उद्ध्वस्त झाली. त्यामुळे सरकारनं पुढाकार घेऊन सूचनांचा विचार करावा असंही त्यांनी यात नमूद केलंय. एकूणच raj thackeray यांनी शेतकऱ्यांच्या मदतीसाठी मुख्यमंत्र्यांना पत्र पाठवून भावनिक आवाहन केलंय. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Prahaar Newsline चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.